नमस्कार मित्रांनो, Career Marathi zero सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व टॉपिक्स कवर करणार आहोत. हे सर्व टॉपिक मी माझ्या शॉर्ट नोट्समध्ये पण दिलेले आहे, तर तुम्ही ते शॉर्ट नोट्स नक्की बघा. व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की लास्ट टाईम जी रिव्हिजन असते त्या टाईमसाठी हा बेस्ट व्हिडिओ असू शकतो. तर चला सुरुवात करूया. त्यामध्ये आपण first Newton universal law of gravitation यामध्ये आपण स्टेटमेंट घेतलेलं आहे, then formula घेतलेला आहे, then gravitational constant G, capital जीची जी व्हॅल्यू आहे six point six seven three into ten to power minus eleven newton meter square per K G minus square minus square K G minus square हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, कारण की एम सी क्यूमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही ते लक्षात ठेवा. त्यानंतर Kepler's थ्री लॉज हा जो पॉईंट आहे यामध्ये तुम्हाला थ्री मार्क्ससाठी इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा, कारण की यामध्ये थ्री लॉज आहे. त्यामध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्ड हे तिन्ही पण लॉज लिहावं लागेल तुम्हाला, then diagram पण ड्रॉ करावं लागेल. नंतर ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी यामध्ये आपण फॉर्म्युला पण मेन्शन केलेला आहे, then value on earth surface approximately nine point eight meter per second square. Then variation in g यामध्ये काय काय व्हेरिएशन वगैरे असतात, सरफेसवर कशी असते, then height height with height कशी असते, then डेप्थमध्ये कशी असते, हे सगळं काही कवर केलेलं आहे. त्यानंतर मास वर्सेस वेट हा टू मार्क्ससाठी डिफरन्स बिटवीन येऊ शकतो. यामध्ये आपण सर्व पॉईंट कवर केलेले जे बुकमध्ये होते, त्यामध्ये एक सिम्प्लिफाय लाईनमध्ये आपण ते कवर केलेले आहे. त्यामुळे तुम्ही जे पेपरमध्ये लिहिताना डिफरन्स बिटवीन हे थोडं लेंदी लिहा, म्हणजे तुमच्या हिशोबानं तुम्ही पॉईंट यामध्ये ॲड करू शकता.
Then free fall and escape velocity. यामध्ये आपण फ्री फॉलचे टू प टू लाईन्समध्ये कवर केलेलं आहे. Then initial velocity किती असते? Zero. Then in equation of motion three टाईपमध्ये असतात. त्यामध्ये v is equal to g t, then s is equal to one by two g t square and then v square is equal to two g s. Then escape velocity. Escape velocity two लाईन्समध्ये दिलेली इथे पॉईंट कॉन्सेप्ट त्याचा. Then formula, then value on earth eleven point two kilometer per second square. Then exam डेच्या दिवशी तुम्हाला मस्ट चेक काय करायचं आहे? न्यूमेरिकल चेक करायची, प्रॅक्टिस करायची. Then definition of centripetal force, then Kepler's लॉची diagram draw करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. बेस्ट ऑफ लक मित्रांनो तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी.